शंभरी गाठलेल्या टोमॅटोचे भाव या आठवड्यात खाली उतरले आहेत गेल्या आठवड्यात घाऊक बाजारात साठ ते सत्तर रुपये किलो झालेला टोमॅटो किरकोळमध्ये नव्वद ते शंभर रुपये पर्यंत पोहोचला होता परंतु महाराष्ट्रात झालेला पाऊस यामुळे टोमॅटोची गुणवत्ता घसरली असल्याने टोमॅटोला भाव मिळत नाही पावसामुळे ग्राहक देखील कमी झाले असल्याने टोमॅटो भाव घाऊक मार्केटमध्ये वीस ते पंचवीस रुपये किलो विकला जात असून किरकोळमध्ये हाच टोमॅटो पन्नास ते साठ रुपयांवर आला आहे सध्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रातून आणि कर्नाटक मधून टोमॅटो येत आहेत काय था। सांगाल सध्या टामॅटोची का स्थिती काय कारण टामेट किरकोळ मार्केट विषय असा की सध्या महाराष्ट्र जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतोय त्याच्यामुळं जे टोमॅटोच्या क्वालिटीवर जो परिणाम झालाय त्याच्यामुळं मालाची प्रत खालवलेली आहे आता सध्या एपीएमसी मध्ये पुण्याच्या सासवड भागामधून सांगलीच्या विटा एरियामधून त्याच्यानंतर आपल्या कर्नाटक राज्यातल्या बेंगलोर मधून पण माल येतोय कोलार मधून माल येतोय त्याच्यामुळे आवक बऱ्या प्रमाणात आहे पण पावसामुळे रस्त्यावर गिरायक होत नाहीये सो त्याच्यामुळे इथं मा मालाचा उठाव कमी आहे त्याच्यामुळे मग कमी भावामध्ये द्यावा लागतोय त्याच्यात पावसामुळे पण मालाची गुणवत्ता कमी झाल्यामुळं दोन दिवसामध्ये मार्केट एकदम खूप झपाट्यानं खाली आलेले आहे किती मागच्या आठवड्यामध्ये अगदी शनिवारपर्यंत टोमॅटोचे दर पन्नास ते साठ पर्यंत होते इथले जे होलसेलचे भाव आहेत ते आणि किरकोळ मध्ये म्हणजे जो आपण बाहेर घेतो किरकोळ भाव ते अगदी ऐंशी ते शंभर म्हणजे जसे बालाजी असेल तसे ऐंशी ते शंभर किरकोळचे भाव होते आज अशी परिस्थिती दोन दिवसामध्ये तेच साठ पन्नास साठ विकत होते त्याच टोमॅटोचे भाव आज वीस ते पंचवीस रुपये इतके पर्यंत खाली आले आणि आता किरकोळचा जर विषय घेतला तर अगदी तीस पासून चाळीस रुपये जास्तीत जास्त विक्रे आहेत आता सध्याला मालाची आवक स्थिर आहे म्हणजे ठीक आहे म्हणजे जेवढी डिमांड आहे तेवढा सप्लाय आहे आता सध्याला फक्त मालाच्या गुणवत्तेवर पावसामुळे परिणाम झालेला आहे ना माझं नाव गणेश होतो आमच्या दुकान लोकनायक न्यूज